काय काय करू या म्हणा. हे एवढं विचित्र आहे का घरून तर एवढं फ्रेश होऊन येते कीर्तनात, पण कीर्तन जर बरोबर जमलं नाही तर झेंडूच्या फुलासारखं चिमून जाते मन होईल रे. कीर्तनी बैसता निद्रे नागविले के मन माझे गुंतले विषय सुखा के अमृताहुनी गोड नाम तुझे देवा, नाम तुझे देवा. मग एवढं अमृतासारखं असून काऊन डुलक्या येत असं? कधी शोधलं याचं कारण? काऊन मन नसन लागत शोधलं? लोक म्हणते कीर्तन नाही जमलं बा. अबे कीर्तन जमलं, तुले पचलं नाही हे सांग. ठला.